श्रावण चालू झालेला आहे आपला आणि आता काहीच दिवसात आपल्या गणेशाची म्हणजे आपल्या बाप्पाची आपल्या चाहूल लागलेली आहे. आता हे बाप्पा तयार कुठे होतात हे तुम्हाला माहितीच आहे, कारण जगप्रसिद्ध असं आपलं पेण, रायगड जिल्ह्यातील पेण म्हणजे जगप्रसिद्ध अशा म्हणजे पेणचे गणपतीचे मूर्ती म्हणजे नक्कीच मिळते की आपण कुठेही जरी बाजारात जरी गेलात तर तिथे सहज दिले जातं की आमच्या इथे पेणचे सुप्रसिद्ध असे गणपती मिळतील. तर त्याचं कारणच आहे, कारण ब्रँडिंगच जे आहे ते हे पेणच्या नावाने होतं. ऐतिहासिक पेण तालुक्यामध्ये आज आपण आलो आहोत जोहे या गावामध्ये आणि तिथे सुंदर अशी चित्रशाला आहे, ती चित्रशाला आपण पाहायला जाऊया आणि तिथल्या आपल्या कामगारांचे जे काम आहे म्हणजे जे रंगरंगोटीचे जे कलाकार आहेत ते देखील आपण आपण उभे आहोत जोहे पोलीस स्टेशनच्या समोर आणि त्या जोहे पोलीस स्टेशनच्या समोरच आहे संकल्प सिद्धी कला दर्शन. या कारखान्यामध्ये आज आपण जाणार आहोत आणि तिथल्या ओनरला भेटणार आहोत, तिथल्या मूर्त्या वगैरे ज्या आहेत त्या देखील आपण आता पाहणार आहोत. नमस्कार. आज आपल्या कारखान्यात जे कामं होतात म्हणजे मूर्त्या कशा बनवतात ते आम्ही बघायला आलो, तर तुम्ही आम्हाला दाखवण्याची एक म्हणजे मदत करावी.
चालेल चालेल, ओके या.
तुमचं नाव?
हा रवींद्र भास्कर मोकल.
या दुकानाचे जे ओनर आहेत अण्णा आहेत, आपण त्यांना अण्णा बोलूया आणि त्यांच्यासोबत आता आपण चाललो आणि ते आता गणपतीच्या मूर्ती कशी तयार होतात ते आता आपल्याला सांगतील.
हा असा साचा असतो असा.
हा साचा असतो.
हा रबर मोल्ड आहे त्याच्यामध्ये आणि हा आता ओतकाम चालू आहे बघा.
हां हा होता.
आतपर्यंत मारा, आतपर्यंत मारा.
हां,
हा समजेल.
म्हणजे मिश्रण टाकताना पातळच असतं.
हा पातळ असतं तो हात फिरविल आता त्याचं ते जॉईंट होतं आता. हात त्याचे हात वगैरे असतात ना, सुट्टे असतात, मोकळे असतात.
हां, म्हणजे हात वगैरे बरोबर.
हा, ते आता ओतकाम चालू आहे. त्या हाताना आम्ही जॉईंट बोलतो, म्हणजे जिथं जिथं जोडतो ते तो भाग त्याला जॉईंट
हां बरोबर. म्हणजे मूर्ती होताना पूर्ण जॉईंट सगळे येत नाही, सेपरेट सेपरेट असते, सेपरेट सेपरेट असते बरोबर,
नस नसते, जॉईंट सेपरेट सेपरेट असतं. ते सुट्टा अवयव असतात ते बाजूला कटिंग करून ओतले जातात आणि नंतर मग ते जोडले जातात.
जोडले जातात बरोबर.
आता हा प्रकार चालू आहे वरतीमध्ये साच्यामध्ये ओतकाम करतात.
हां, आता हे हात फिरवतात म्हणजे लेवल करतात
हम्म लेवल कर सगळीकडे तो लागला पाहिजे संपूर्ण.
बरोबर.
हा याच्यानंतर तो दहा मिनिटांनी सेटिंग असते, दहा मिनिटात ते सेट होईल, कडक कडक होईल. आणि त्याला अजून काथा प्लास्टर मिक्स करून पुन्हा एकदा एक कोटिंग होईल.
म्हणजे काथा का टाका लागतो तो?
तो त्याला हा जो प्लास्टर आहे त्याला सपोर्ट मिळावा.
म्हणजे सपोर्टसाठी? ओके, म्हणजे जसे आपल्या बांधकामात शिगा वगैरे असतात तशा.
हां, शिगा असतात त्याच प्रकारचा तो जवळजवळ आहे.
बरोबर बरोबर.
हां
आता हे भाऊ काय करतात?
हां, हे काथा आणि प्लास्टरचं मिक्सचर आहे ना, ते डबल कोटिंग करून लावतात त्याला मजबूतीसाठी.
हां बरोबर, म्हणजे मजबूतीसाठी. ओके.
आणि ह्या ही हा जो भाग आहे याला बोलतात पेढी. पेढी म्हणजे पाया गणपतीचा.
हां, गणपतीचा पाया.
हां, त्या पा पायाला अजून जाड प्लास्टर लावून, काथ्या प्लास्टर लावून तो मजबूत केला जातो.
ओके.
हां,
आणि त्याच्यानंतर दुसरी कुठली प्रोसेस आहे पुढे याच्या?
प्रोसिजर नंतर हे सोडवला जातो.
म्हणजे ते लगेच सोडवत जातो?
हां, दहा पंधरा मिनिटात तो सोडवला जातो आणि नंतर त्याला जोडकाम सुरू होतं.
हां बरोबर, म्हणजे इथं.
हां, इथे हा असा सुटला गेलेला आहे, हे सगळं मोकळं आहे पूर्ण. याला जॉईंट जोडावे लागतात पुन्हा.
हां हां बरोबर.
त्याचे हात जोडून काय काय असेल ते जे बाहेर अवयव असतात ना तितके कटिंग करून पुन्हा रबरमध्ये घ्यायला लागतात, डबल करायला लागतात ते काम.
हां हां हां. आणि इकडे हे भाऊ काय करतात? सेम काम?
सेम काम, सेम त्याचं ते काम चालू आहे, तेच काम ह्याचं इकडे चालू आहे. काथा आणि प्लास्टरचं मिक्सचर डबल कोटिंगचं चालू आहे.
ओके. अजून ते आता मगाशी जे म्हणजे त्याचे बाहेरचे अवयव जे आहेत, हात वगैरे, ते कुठे आता काढले जातात म्हणजे ते?
हां हां, ते या ह्या ठिकाणी बघायला. हो का,
हां बरोबर.
दुसरं
हा
दुसरं खूप
बघा, आपण नीट निरीक्षण केलं, भाऊ मस्त छान खोलतात. हे सर्व हात आहेत ना?
हां, आणि नंतर मग ते बंद करा.
हां हां
हा इथला हात आहे. नंतर हा आशीर्वादी हा इकडून आहे, हा इथे बसणार आहे, असं असा बसणार.
बरोबर.
पुन्हा हा हात आहे थोडा स्टाईल स्टाईल बोलतात हाताला, या स्टाईल स्टाईलवाला तो असा इथे बसणार.
हा स्टाईल, बरोबर.
आणि एक शस्त्रवाला हात आहे तो असा इथे.
तो पाठीमागे
हा नेकेड गणपती बोलतात त्याला, नेकेड म्हणजे याला धोतर लावायला सोपा जातो.
नेकेड,
म्हणजे आपण ओरिजिनल धोतर शेला ह्याला टाकून लावू शकतो, याच्यासाठी त्याला नेकेड बोलतात.
बरोबर, लावू शकतो.
पण नेकेड म्हणजे पूर्ण नेकेड करत नाही, तो असा ठेवला जातो त्याला.
समजलं.
आणि जे वरचं जे कळस आहे हा मुकुट आहे, मुकुट, याचं चक्र आहे पाठीमागचं, ते पण जोडलं जातं असं
हा वरचा हा मुकुट, बरोबर. हम्म. ओके. म्हणजे ही जी बाहेरील अवयव आहे ते सेपरेट बनवले जातात आणि मूर्ती सेपरेट बनवली जाते.
सेपरेट, हा सेपरेट बनव, कारण ते येत नाही, तो तुटू तुटून निघते, तुटून निघतात, म्हणून ते अगोदरच काढून टाकतात.
येत नाही, बरोबर, तुटू शकतो, बरोबर.
आणि विशेष म्हणजे बाकी कुठला चिटकवण्यासाठी पदार्थ लागत नाही, त्या ह्याच प्लास्टरनी ते चिटकवले जातात सगळे हात, काहीच नाही, फक्त पीओपीनेच पुन्हा ते एकदम एकदम मजबूत कडक, म्हणजे तो उचलला तरी तुटणार नाही.
हां, म्हणजे दुसरा कुठला पदार्थ नाही, पी ओ पीच. मग ती कडक होती, मजबूती येते एकदम. ओके.
असं आहे ना, आता याची सोंड जोडली जाईल अशी त्या पद्धतीने होईल.
हां, बरोबर
म्हणजे आकार जो पूर्णपणे आहे हा जोडकाम झाल्याशिवाय पूर्ण आकार येत नाही मूर्तीला.
बरोबर.
जोडकाम झाल्यानंतर पूर्ण आकार येतो मूर्तीला आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसिजर, ते वाळवणे, ती फिनिशिंग करणे आणि त्याला मग व्हाईट मारून, बॉडी कलर मारून, पुन्हा पंच कलर म्हणजे शेला, पितांबर, धोतर का असेल आपल्या प्रत्येकाच्या आवडीचा, म्हणजे गिरायकाची पसंती कशी आहे, म्हणजे धोतरचा रंग कसला पाहिजे, त्याला शेल्याचा रंग, त्या पद्धतीने पेंटर लोक ते कामं करतात.
हां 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 हां. मग आपल्याकडे मूर्त्या कुठल्या मिळतात, रंगवलेल्या वगैरे?
आमच्याकडे रंगवलेल्या पण मिळतात आणि कच्च्या पण मिळतात, दोन्ही भाग आहेत.
कच्च्या पण मिळतात. हां हां, दोन्ही प्रकार. ओके. तर आता आपण अण्णांसोबत माहिती घेतलेली आहे आपल्या सर्व कारखान्याची, म्हणजे कशी प्रोसिजर वगैरे असते ती. तर आता आपण थोड्या वेळात मूर्त्या देखील आपण पाहून घेऊया आणि यांचा जो व्यापार आहे तो कुठे कुठे चालतो ते देखील आम्हाला ते आता थोड्या वेळात सांगतील.
हा, इथल्या ह्या जोहे गावच्या मूर्ती म्हणजे पेण तालुक्यात, पेण तालुक्यात जोहे हे गाव आहे, ह्या गावच्या मूर्ती ऑल ओव्हर महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जातातच.
हां, बरोबर
शिवाय महाराष्ट्राच्या बाहेर कर्नाटक, तामिळनाडू, केरळ, इकडे गुजरात, राजस्थान, दिल्लीपर्यंत अगदी महा भारताच्या कानाकोपऱ्यात जातात.
बरोबर.
आणि शिवाय ह्या इथल्या मूर्ती आता परदेशात सुद्धा जाय जायला सुरुवात झालेली आहे.
ओके,
अगोदरपासून जायच्या पण त्या सिटीमधून जायच्या आमच्या, पण आता इथून गावातून त्या मूर्ती परदेशात जायला हे वैशिष्ट्य सुरू झाले आहे.
बरोबर. हो हो.
हा,
आणि आता आपण अण्णांना थोडी माहिती विचारूया. म्हणजे कसं आहे की गणपती बनवणे म्हणजे एक कला आहे, प्रत्येकाच्या अंगात ती कला असते, तर सर्वांना ते जमत नाही आहे. तर आपण अण्णांना थोडी माहिती विचारू त्याची. तर या व्यवसायाची तुम्हाला आवड कशी निर्माण झाली?
या व्यवसायाची आवड म्हणजे आम्ही ज्यावेळी ग्रॅज्युएट झालो त्यावेळी बऱ्याच ठिकाणी आम्ही नोकरीचा शोध करू लागलो.
हां,
पण नोकरीच्या शोधात असतानाच आम्ही काही वेळ मुंबईमध्ये ह्या गणपती कारखान्यामध्ये आमचे मित्र होते, त्या मित्रांच्या सोबत तिथे गणपती कारखान्यात कामं करायचो.
बरोबर. हां,
नोकरी तर नाहीच, पण हे कामं यो करता करता ह्यामध्ये एवढी आवड निर्माण झाली का ह्या ह्याच्यामध्ये आपण तरबेज आहोत, मग हाच धंदा पुढे का नाही चालू करू शकत. त्याच्यासाठी आम्ही ह्या धंद्याची निवड केली. आणि ह्या धंदा म्हणजे पोटापाण्याचा तर आहेच आणि कलेचा एक नंबर धंदा आहे.
हो, बरोबर आहे, कलाच आहे ती.
गणपती हा कलेचा देवता आहे आणि त्याची ही कला आपण पुढे चालू ठेवण्यासाठी हा बिझनेस चालू केला.
हां,
हळूहळू मी एकदम छोट्या ह्याच्यापासून सुरुवात केली, कारखान्यापासून. तो आता चांगला स्थिर स्थावर आहे.
हो हो
त्याच्यामुळं आता माझ्याकडे दहा ते पंधरा कारागीर काम करतात आणि त्यांची पण पोटापाण्याची किंवा त्यांच्या कामाची सोय झालेली आहे. त्याचबरोबर इथं टेम्पो, हमाल, प्लास्टरचे गोणी, मातीच्या बॅगा, ह्या सगळ्या सगळ्यांचा व्यवहार इथं चालू झाला आणि खूप मोठी बाजारपेठ इथं तयार झाली.
हां हां बरोबर.
इथून आता डायरेक्ट कच्चे पण गणपती इथून जातात आणि पेंटिंग केलेले पण गणपती जातात. त्याच्यामुळं इथं हा जो व्यवहार व्यापार जो आहे तो एकदम सुस्थितीत आहे आणि ह्याच्यामध्ये आम्ही सरकारची आम्हाला कोणतीही मदत नाही मिळ भेटत नाही, पण हां नाही भेटत.
हा म्हणजे अनुदान मिळत नाही
त्याच्यामध्ये सरकार आम्हाला काय मदत करणार ह्याच्याकडे आम्ही डोळे न लावता आम्ही स्वतःच्या हिमतीवर हे सगळं करतो आहे.
करतो. बरोबर. आता तिथे गाडी आहे बघा, देखील बघतात, त्याचं लिहिलं एम एच चौदा, म्हणजे कुठून गाडी आली ती?
ही जुन्नरवरून आलेली आहे गाडी, जुन्नरवरून गाडी आली.
जुन्नरवरून गाडी आलेली आहे. ओके ओके ठीक आहे.
हां.
आता आपण बघितलं अण्णाही आपल्याला चांगली म्हणजे प्रोसेस समजून सांगितली आणि कारखान्याची देखील माहिती सांगितली आणि इथे काम देखील होतं. तर अण्णाई कारखान्यामध्ये जे काही गणपती बनतात ते आपण गणपती पाहून घेऊया आणि तुम्हाला जर संपर्क करायचा असेल तर तुम्हाला नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देतो. कुठून आलात भाऊ तुम्ही?
जुन्नर,
जुन्नरवरनं. वा मस्त
छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान, शिवनेरी किल्ला.
मस्त, एक नंबर, अभिमान वाटला हो तुम्हाला भेटून. <laughs> जय शिवराय. तर आता संपूर्ण कारखाना आपण पाहिला आहे आणि गणेश मूर्ती कशा बनतात किंवा कुठे कुठे जातात आणि यांच्या व्यवसायाची संपूर्ण माहिती घेतलेली आहे. तुम्हाला सांगतो की गणेश मूर्तीसाठी संपर्क करा, त्यांचा नंबर देखील मी इथे देत आहे. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून आपले बाप्पा हे सर्व दूर म्हणजे अख्खे जगभर पोहोचलं पाहिजे. तसे म्हणजे पेणचे गणपती हे सर्व दूर पोहोचलेच आहेत, परंतु आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे आता डिजिटल इंडियाच्या माध्यमातून हे सगळे पोहोचलं पाहिजे. ganpati bappa morya.